नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील बुलेटिनचा वेगवान आढावा. गरबा किंग म्हणून ओळखले जाणारे अशोक माळी हे चाकण येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात उत्साहाने गरबा खेळत होते. मात्र अचानकपणे त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला, ज्यामुळे ते गरबा खेळता खेळता जमिनीवर कोसळले. या घटनेनंतर लगेचच त्यांना वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, परंतु दुर्दैवाने डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अशोक माळी हे पुणे आणि महाराष्ट्रातील गरबा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते. त्यांच्या अचानक जाण्यामुळे पुण्यातील कलाविश्वात शोककळा पसरली आहे. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून राहुरी पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पोलिसांनी सोमवारी मध्यरात्रीच्या दरम्यान मुरकुटे यांना श्रीरामपुरातील त्यांच्या निवासस्थानावरून ताब्यात घेत अटक केली आहे. मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असणाऱ्या मुंबई लोकलची सेवा विस्कळीत झाली आहे. ऐन कामाला जाण्याच्या वेळेस मध्य रेल्वेचा मोठा खोळंबा झाला. मध्य रेल्वेवरील दिवा आणि कोपर दरम्यान ओव्हरहेड वायर तुटल्याने मध्य रेल्वेची वाहतूक उशिराने सुरू झाली. सध्या मध्य रेल्वे ही दहा ते पंधरा मिनिटे उशिराने धावत आहे. यामुळे चाकरमान्यांचे हाल होताना दिसत आहेत. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. खून, चोरी, हत्या, महिला, अल्पवयीन मुलींवर होणारे लैंगिक अत्याचार या घटना सुरूच आहेत. मात्र आता पुण्यातील एका पेशवेकालीन मंदिरात चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पुण्यातील पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिरातील दानपेटी फोडून चोरट्यांनी त्यामध्ये असलेल्या सहा हजार रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना समोर आली. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील पहिल्या bullet train बाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नागरिकांचा प्रवास सुकर आणि सोयीस्कर होण्यासाठी प्रशासनाकडून अनेक प्रकल्प सुरू केले जातात. मेट्रो नंतर लवकरच bullet train देखील प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू होणार आहे. या बुलेट ट्रेनचे काम प्रगतीपथावर असून सध्या यासाठी ठाण्याच्या खाडीत खोदकाम सुरू झाले आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर मुंबई ते अहमदाबाद असा प्रवास अवघ्या दोन तासात पूर्ण होणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.